हिचं वेगळंच आहे काहीतरी. कान दिसतोय थोडासा लाल झाला ना. कशाची अलर्जी आहे?
मोतीचूरचा लाडू खाल्ला होता.
मोतीचूरचा लाडू खाल्ल्यामुळे ते
इकडे पण सगळं लाल लाल झालं होतं असं.
अरे, लाडू खाल्ल्यामुळे कोणाला अलर्जी होते?
लाडू खाल्ल्यामुळे नाही अलर्जी झाली, त्याच्यामध्ये काय होतं, काजू वगैरे होते ना ते सर्व, मग त्याची अलर्जी झाली.
अच्छा.
अय्या, मला लक्षात आलं, मी मयाला कालपासून फोन केला नाही.
तू चालली का मम्मीच्या वाटी? सगळं तीच करते. थोड्या दिवसा वेळात तुम्हाला दिसेल हे सगळं अस्तव्यस्त झालेलं इथे.
ए, हट्टीपणा नाही करायचा. ते उचल, ती खेळणी उचल.
जा बेटा, उचल. मम्मा बरोबर बोलते, जा.
जा, खेळणी उचल, उचल. हे भासावच्या ह्याच्यात. ए, टाक, तू टाक, तू टाक.
तिने ठेवायला शिकवलं ना बेटा, तू बाहेर काढते. असं नाही बेटा, असं नाही. नाश्ता करायला बसलो तर हे कुरकुरेचं पफ आहे ना, ते भाव्या मागत होती. नको म्हटलं तरी पूजानी तिला देऊन टाकले तिच्या बशीमध्ये. तर अजून देते. मला दे बेटा. नाही बोलते ती चक्क. दे.
हा.
कुणाला दे?
चू ग ग च ग च आ.
बेटा, मला दे. काय दिलं बेटा तू?
हे घे.
काय दिलं?
हे घे, हे पकड.
मला दे बेटा. पूजा, तू तिचा हात पकडून घेतलाय. नाही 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 बेटा, मला दे. दे बेटूक, मला दे. बतूक. हा बेटा.
बटूक नाही देणार ते, हे सगळं बटूक देत नाही.
बतूक इथं दे बेटा, मला दे. आ. आ, आता तू ये. मी खात असेल, तू ये माझ्याकडे, तुला दाखवतो.
नाही, ह्याच्यात हे उचल, दे.
डॅडाला नाही दिलं, तिला पण नको देऊ.
आ आ आ.
बरं झालं गायब करून टाक. नको देऊ पूजा, नको देऊ पूजा, नको पूजा, मला दे पूजा, मला दे, मला दे. नाही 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 नाही. तू दिला आम्हाला? तू दिला? हे दे रे, दे तिला दे, दे.
दो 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 दोच्या पुढे काय येते की नाही?
हे जे ना, म्हणजे आपण नाही का काही पाहिजे असेल किंवा काही बोलवायचं असेल तर हम्म हम्म असं नको करू. आपण नाही का जरा हुमवरती जोर देऊन बोलतो की अरे हम्म, असं नको करू. तर ते भाव्या शिकली होती माझं आणि पूजाचं बघून बघून. तर ते हम्म वरून तिला टर्न करा, म्हणजे हुम वरून डायव्हर्ट करायसाठी मी तिला बोललो की काही पाहिजे असेल ना बेटा, तर असं करायचं, दे दे. तर ती दे बोलते, पण ते ती तिला प्रॉपर दे नाही बोलते, ती दो बोलते, दो. है ना बेटा, है ना? अरे बस, किती खाणार आहे ते? किती खाणार आहे तू? खोकला येईल.
पूजानी मला हलवा बनवती ती, तर ते मला हलवायला सांगितलंय.
काल खीर, आज गाजरचा हलवा, उद्या काय?
काय रोज गोड गोडच बनवायचं?
तुम्ही गाजरचा हलवा नव्हती बनवणार हर्ष, बटाट्याचे पराठे बनवणार होती, म्हणून बटाटे मागवले.
मग
मग मला लक्षात आलं, अरे गाजर आहेत घरात, जाऊ दे खराब होतील, गाजरचा हलवा बनवते.
पण छान बनवते, मजा आली काल खीर खाऊन. माझं असं काही डिसाईड झालंय की आतापासून मी संध्याकाळी 8च्या नंतर, 8:30च्या नंतर, मॅक्स मॅक्स 9च्या नंतर काही खाणार नाहीये, काहीच नाही. पाणी पेल फक्त पिलं तर, आणि ते पण कमीच, जास्त नाही. कारण की आहे झोपण्याच्या अगोदर 4 ते 6 तास अगोदर काही खायचं नसतं. तर अगोदर बात वेगळी होती, पण आता मला ते सगळे हेल्दी राहण्याचे जे काही टिप्स आहेत आणि जे काही गोष्टी आहेत ते सगळ्या फॉलो करायच्या आहेत. ते पूजाला काही पटत नाहीये पण, है ना?
तुझं तुझं, माझं माझं.
ती नाही ऐकत हे सगळ्या गोष्टी, तिला काहीच नाही. ही काय प्रोडक्ट आहे, ही काय पदार्थ आहे?
अरे मावा आहे तो.
अच्छा बोल ना असं भागच, मला वाटलं काय टाकते याच्यामध्ये. मी तर काय हे खाणार नाही हा पूजा,
नको खाऊस.
कारण की आता 9:30 10 वाजून गेलेत, सॉरी 9:30 होऊन गेलेत. तर हे मी उद्या सकाळी खाणार आहे उठल्यावरती. एकदा सनसेट झाला ना, सूर्य गेला, मावळला, त्याच्यानंतर काही खायचं नसतं, कारण की तेव्हा आपली जी पचन प्रक्रिया असते ती ॲक्च्युली स्लो डाऊन होते. आणि त्यात जर आपण खाल्लं तर ते जेवण जास्त वेळ आपल्या इंटेस्टाईन म्हणजे पोटामध्ये राहून जातं. काही वेळ अगोदर मी हे सगळं फॉलो करत होतो जेव्हा मी कॉलेज लाईफमध्ये होतो, त्याच्यानंतर पण लग्न झालं त्याच्या पण काही वर्ष अगोदर जेव्हापासून मी नाईट शिफ्टमध्ये घुसलोय, मला ह्या सगळ्या गोष्टी फॉलो नाही करता आल्या, कारण की तेव्हा बस एवढं होतं की पोट भरलं पाहिजे, खावा, झोपा, उठा, कामाला जा, खेळा, मस्ती करा, जे काय ते. बट आता जसं की आता माझी 29 एज आहे, आता मी 30मध्ये पण येईलच काही महिन्यांमध्ये. I want to give my best towards my fitness. तर आता हळूहळू प्रक्रिया पण चालू झाली आहे. मी रात्री लवकर झोपतोय, नाही होत 1-2 तरी वाजतात आहे, पण मी उठतोय सकाळी. किती वाजेपर्यंत उठतोय पूजा?
11 वाजता.
ए 11 कुठे रे, 10:15 10 वाजेपर्यंत उठतोय. पण मला जाग येते 6:30 7ला, पण असं वाटतं अजून थोडा वेळ झोपू, थोडी थंडी असते ना बाहेर, तर थंडी असल्यामुळे असं वाटतं थोडी चादर घेऊन झोपून. आता मी चादर नाही घेत अंगावरती, पण असं वाटतं चल सकाळी सकाळी उठल्यावरती वाटतं अजून चांगलं झोपावं जरा. काय बेटा किचनवर बसते इथे वरती, बघते काय चाललंय. होत आलंय आता. काय मला नको पूजा, उशीर झालाय,
साखर लागली का फक्त बघ.
नको पूजा, माझा टाइम झालाय बाई. असंच करते मग काय जाऊ दे सर.
अरे थंड आहे, साखर पाहिजे अजून.
हा मला तर व्यवस्थित लागतं यार.
तुला लागतं ना साखर, माझ्या गोडच्या हिशोबाप्रमाणे मला अजून हवंय.
एवढं गोड ठीक आहे, एवढं गोड ठीक आहे, ठीक आहे. छोट्या छोट्या गोष्टीत खुश होते आणि छोटीच खेळत राहते. आपण तिला काय जास्त टॉईज वगैरे घेतले नाहीत. हे जेवढं आहे हे सगळं तिला गिफ्ट विफ्ट ह्या सगळ्या गोष्टींमधून भेटलेलं आहे. पण तिला जास्त काय पाहिजे पण नाही. तिला बस माझा आणि पूजाचा टाइम भेटला ना तेवढ्यातच ती खूप खुश आहे. कधी मी तरी किंवा ती तरी. आणि आमच्यासोबत खेळत पण नाही ती, तिच्या तिचंच खेळत राहते. बस तिच्या अवतीभोवती आम्ही असलो पाहिजे. काय देते तिला आता?
बदाम. बदाम रे कच्चा बदाम.
हे कोणता कच्चा बदाम होता?
टाकू बघू थोडासा.
झालं अपलोड, अपलोड झालं पण असेल, बघत असेल आता सगळे.
ए काय पागल.
तेच जर होतं घरात कोण इतका एकमेकांसमोर असं प्रोफेशनल डान्स करतं, हे करतं, ते करतं. आता हे रील्स थोडी बनवतो आपण, ब्लॉग बनवतोय, जे काही रिअल लाईफ आहे ते शेअर करतो, राईट? झोपायची तयारी होईलच, पूजा खाऊन घेईल, मी काय जेवणार नाहीये.
ए
ही माझ्या आजोबांची पेटी, म्हणजे अण्णा जे माझ्या मम्मीचे वडील होते त्यांची एक आठवण.
thank you so much for guys, bye.
तर ही मावशीकडे होते ॲक्च्युली, मी ती घेतली ती शिफ्ट होताना, पण थोडंसं याच्यावरती काम करावं लागणार आहे. पेटी पॅक असते, आपण घरातच ठेवतो. बट वाजव बेटा, तसं नाही, थांब असं. तू वाजव, तू वाजव. वाजवत होतो तर पूजा म्हटली हे कोणतं आहे, तर मी म्हटलं कमॉन तू हे ऐकलं नाहीयेस, हे इतकी सोपं आणि इतकी आजकाल इतकी लोकप्रिय झालं ही वाली ट्यून. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, सखी चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
माहिती
हे पण नाही ऐकलं?
भाव्याला माहिती आहे, नाही माहिती भाव्याला माहिती.
अरे किती मस्त गाणं आहे ते, तिने अजून ऐकलं नाही. ठीक आहे, तिला ऐकवेल मी नंतर.
पहिलं हर्ष माझ्यासाठी खूप छान छान गाणी बोलायचा आणि एक गाणं होतं म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा रिलेशन मध्ये आलो होतो आणि तू एक गाणं म्हटलं होतंस.
कोणता कोणता?
यार मला गाणी लक्षात नाही राहत हर्ष.
मिलिंद मिलिंद गब्बाचा बोललेला असेल मी त्याला.
हा हा हा, मिलिंद गब्बाचा.
हा हा, कोणतं होतं, कोणतं होतं?
हा चांगलं म्हणजे असं ओटावर येत.
हा, फोन जद तू हेलो के हा, यादा तेरी अच दिल खो गया, दुनिया दीवानी तेरे यार दी, पर मैं तेरा दीवाना आज हो गया.
हा, जसं जसं जुनं होत गेलं प्रेम तसं सगळं जुनं होत गेलं.
नाही नाही, तसं नाही, घरातली रिस्पॉन्सिबिलिटी, परत कामं बिमं असतात म्हणून राहून गेलं.
ए घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये भांडी घासता घासता पण लोक गाणी बोलतात,
पण तूच गाणं बोलत असते सारखी, तर मग मी काय बोलणार ना त्यातमध्ये.
पण मी बोललेली गाणी तुला नाही आवडत ना.
ते गाणं म्हणजे किरकिर बोलतोय मी पूजा, तरी वाले गाणं नाही बोलत आहे.
तेच तेच.
आवड आहे, म्हणजे मला आवड आहे की भाव्यानी थोडंफार तरी सिंगिंगमध्ये इंटरेस्ट घ्यावा आणि त्यांनी त्यात काहीतरी म्हणजे स्टेप इन व्हावं त्याच्यामध्ये, कारण की I like, but मी कधी ट्युशन्स नाही घेऊ शकलो सिंगिंगचे किंवा इन्स्ट्रुमेंट्सवरती काही. पण I wish की भाव्याला जर इंटरेस्ट असेल तर 100% दिला त्याच्यामध्ये.
संपलं.
भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye.
Bye. दो लो.
Thank you so much.
आवाज.
Thank you so much for watching.
कागलगावचा गुन्हा आहे का त्याची कहाणी, रंगडा होता बाज इगळ होत पाणी, हिलवानी तोरा त्याचा रुबाब राजावानी, कौतिक सांगू किती पठ्ठ्या बहुगुणी, सकलंदर त्याचा येगळाच ढंग, त्याचा येगळाच ढंग, हाती हुन्नर डोसक्यामध्ये झिंग, डोसक्यामध्ये झिंग.